Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गटनेते किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 22 येथे 33,57,000 रुपये खर्चित नवीन ड्रेनेज लाईन कामाचे शुभारंभ. Solapur Mahanagar Palika प्रभाग क्रमांक 22 येथील लिंबेवाडी आदिशक्ती माता चौक ते सलगरवस्ती पोलीस स्टेशनपर्यंत नवीन ड्रेनेज लाईन कामासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या सन 2022-23 लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा अंतर्गत उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी गटनेते किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून 33,57,000 रुपये खर्चित नवीन ड्रेनेज लाईन कामाचे शुभारंभ सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत वाबळे यांच्या हस्ते विधिवत पूजन होऊन या कामाचे शुभारंभ करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते किसन जाधव, मोहन जाधव, अंबादास जाधव, RK Mahadev Rathod आदीची प्रमुख उपस्थिती होती.
पालिकेअंतर्गत जो लोकशाहीर आणि साठे विकास निधी आहे, या निधीच्या माध्यमातून राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या सूचनेतून, त्यांच्या आदेशान्वये जिल्ह्याचे सुपुत्र पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब, मध्यचे सचिनचे आमदार माननीय सुभाषबापू देशमुख या सर्वांच्या विशेष प्रयत्नातून आज आदिशक्ती माता चौक ते सलगरवस्ती पोलीस स्टेशनपर्यंतचा जो ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे, त्या ड्रेनेज लाईनच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आदरणीय सलगरवस्ती पोलीस स्टेशन PI बाकीचे सुपुत्र आदरणीय चंद्रकांत वाबळे साहेब आणि या भागातील सर्व आमचे जे मंडळी आदरणीय मोहन काका जाधव, गौरवभैया बनसोडे, अंबादास काका जाधव, राजूदादा गायकवाड, भैया जाधव, रवी भैया जाधव, सचिन अक्षय जाधव, प्रभाकर PG Gaikwad, Deepak Dada Jadhav.